चालू करणार आहे. प्रेम, तुला काय बसलास? पोरगं उगाचच रडतंय. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका माझ्या चॅनलवर.
त्या पिशवीत आहे बघ.
व्हिडिओ नाही आहे, लाईव्ह आहे.
काय
कोण कोण आहे लाईव्हला?
काय?
कोण केलेला आहे? मॅसेज तरी करा ना. मॅसेज दिसतं का नाही बघू द्या मला चॅट.
माहित आहे काय त्याला?
मला चॅटचं एक ऑप्शन येत नाहीये.
तुझी जा, मी घेते जाय दूध. जा.
नेटवर्क इश्यू मध्ये मध्ये अडकतोय. प्लीज चॅनलला सबस्क्राईब. फोन आला माझा, एकच मिनिट. हॅलो, सॉरी, ते मध्येच कॉल आला होता, त्यामुळे ते मेसेज करता का कोण लाईक केले तर? प्लीज पटपट जॉईन व्हा. माझ्या प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तुमचे काही क्वेश्चन तर विचारा. हाय, हॅलो फ्रेंड्स, आहे का कोण? प्लीज जॉईन करा लाईव्हला, पटपट मॅसेज करा. कोण जॉईन झाले प्लीज तुमचं नाव कमेंट मेसेज करा मला, म्हणजे समजतं तुम्ही झाले. लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.
मला माफ करा. तुम्ही मला हा ओरडा ओरडला म्हणून सहाय्य केलं, पण मला धाडस नाही.
होणार नको.
हॅलो, प्लीज मेसेज करा, लाईक करा, पटपट पटपट लाईक करा ना. काही क्वेश्चन असेल तर विचारा मला. कोण कोण कुठून कुठून जॉईन झालेला आहे, माझे व्हिडिओ बघा.
नाही, गरम झालं.
माझ्या लाईव्हला प्रॉब्लेम होता 2-3 दिवस,
बघ ना. बाळा, तू पुसून घेतोस का एक बार आले का?
मेसेज दिसत नव्हते. आता दिसतात, आता पण दिसत नाहीये, पण कोणी मेसेज करते का नाही काय माहिती. केलं तर दिसेल ना, त्यामुळं म्हणते प्लीज मेसेज करा. मला मेसेजेस दिसत नाही. हॅलो, लाईक करा ना लाईव्हला पटपट. मस्त असे एक छान छान हार्ट पाठवा लाईकचे. हॅलो, हाय, हॅलो, मला मेसेजेस दिसत नाही आहेत यार. मेसेज काय प्रॉब्लेम झालाय काय माहिती. लाईक तरी करा, लाईक दिसत आहेत, दोघ जणांनी लाईक केलेलं आहे. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो, आता मला तर वाटतंय आता बोलणं तर काही होणार नाही लाईव्ह मध्ये, कारण कुणाचे मेसेज नाही दिसत आहे. त्यापेक्षा दिवसभरच काय काय झालं तेच सांगू प्लीज असं मला झोप आली
प्रेम सू करायला चालली.
कारण पेन्सिल सोबत एक पेन फ्री आहे.
आहे की नाही?
म्हणजे तुम्ही सुद्धा फिंगर आणि पेन्सिल सोबत एक पेन फ्री.
लाईक करायला पैसे नाही पडत, लाईक करा प्लीज.
अगं रोज सकाळी तयार करण्याचं असतं.
प्रेम पोछा मार ना, थंड पडतंय.
म्हणून मी लावते ज्यामुळे चेहरा दिसतो फुललेला
हम्म? हे बघा आमच्या घरात कसं झोप.
आहे.
इकडं, ए इकडं बघ, इकडं बघ, इकडं इकडं इकडे इकडं. हे बघ कसं झोपलं अवखाली. आणि हे असं तोंड फुगवलंय हनुमान, बघा हे. आणि हे बघा आमचं छोटस घर, एकदम छोटस आहे. ही आहे टीव्ही. आता मेसेज दिसत नाहीयेत, कोणी करतंय का नाही काय माहिती, म्हणून मग चला तुम्हाला जस्ट दाखवते. आत्ता जेवण वगैरे झालं आणि मी आज केले होते मस्तपैकी असे गुलाबजामुन, रात्रीच केले होते. त्याचा व्हिडिओ पण केलाय, कसं केलेला आहे रेसिपी, मी ते पण व्हिडिओ अपलोड करते आता यूट्यूबला. मी मस्तपैकी खवा आणला होता, अर्धा किलो खव्याचे मस्त असे जामून केले होते. गुलाबजामुन कुणा कुणाला आवडता, कुणा कुणाला आवडतात सांगा की. मी विचारला लिव की, कौला लिव की, चावला लिव की, करला लिव की. हॅलो हॅलो, प्लीज मेसेज करा. मेसेज दिसत नाही याला. ठीक, टीव्ही बघा, टीव्ही चालू झाला सिरियल, मराठी चॅनल सगळ्यात भारी.
गर्लफ्रेंडला जेवलीस का जेवलीस का म्हणून विचारायचं असतं तुम्हा पोरांना.
काय करा माया या लाईव्हला,
आधी विचारायचं, नंतर या सगळ्याचा राग यायला लागतो पोरांना.
माझ्या हिवाळ्यातल्या सारखे ओट वाळून चाललेत.
की एकदा सांगितलं विचारलं तरी राग येतोय, नाही विचारलं तरी राग येतोय. गर्लफ्रेंड कॉलेजला कॉलेज म्हणून
लाईक तरी करा ना.
मी म्हणजे तुम्ही मला वाटलं.
चला जाऊ दे, तुम्ही काही मेसेज करत नाही, काही नाही, मग काय उपयोग एकट्याने बडबड बडबड करून. तुम्हाला म्हणलं मेसेज करा मला,
नाही सॉरी, तुम्हाला जास्त बोलले.
मेसेजच काही करत नाही तुम्ही. लाईव्ह येऊन काय फायदा मग?
जेवलात का?
बोलणं झालं तर चांगलं.
म्हणजे
किती वेळची एकटीनच बडबड बडबड करते.
काय ग, जेवली का पूजा?
इथे रेष कशी आहे?
मला वाटलं अजून एक गिफ्ट दिलं वाटतं. नाही ग, जेवलात का म्हणून मेसेज केला.
पिरू, पिरू, ए पिरू, पाय काढ ना, उठ ना, प्रेम पोछा मार ना, थंड पडतोय झोपायला, प्लीज.
नक्कीच. तू असणार ना? हा.